सर्वत्र गणेशोत्सवानिमित्त उत्साहाचे वातावरण आहे. जळगाव शहरात विविध देखावे लक्ष वेधून घेत आहेत. अशातच दरवर्षीप्रमाणे साईलीला हॉस्पिटलचे डॉक्टर भूषण झंवर व त्यांच्या परिवाराने तयार केलेला देखावा नेहमीप्रमाणे चर्चेत आलाय. यंदा न्यायालयातील कामकाजाचा पूर्ण देखावा डॉक्टर झंवर परिवाराने साकारलाय. यात न्यायाधीशाच्या रूपात श्री गणेश अवतरले आहेत, तर मूषक राजा हे वकिलाच्या भूमिकेत अत्याचार पीडित महिलांची बाजू मांडताना दिसतायत. तसेच खटला ऐकण्यासाठी कोर्टात नागरिक देखील आल्याचे साकारले असून कटघरात उपस्थित व्यक्ती या नीट परीक्षेतील विद्यार्थ्यांना न्याय द्या व कायमस्वरूपी सुरक्षा रक्षक हवा अशी मागणी करत असल्याचे देखाव्यातून मांडण्यात आले आहे. यापूर्वी दोन हजार एकोणीस साली चांद्र यांच्या देखाव्यात गणराया शास्त्रज्ञाच्या रूपात साकारण्यात आले होते. तर दोन हजार वीसला कोरोना महामारीच्या काळात डॉक्टर, दोन हजार एकवीसला ऑलिम्पिकपटूच्या रूपातील गणपती, दोन हजार बावीस साली अमरनाथ देखावा, दोन हजार तेवीस या मागील वर्षी रामराज्य देखाव्यातून दाखवण्यात आले होते. यात गणराय हे प्रभू श्रीरामाच्या रूपात होते. कोलकाता येथील डॉक्टरच्या हत्येची घटना, नीट परीक्षेत घोळ, बदलापूर व इतर घटनेतील महिला मुलींच्या अत्याचाराच्या घटना थांबवण्यासाठी व न्याय देण्यासाठी आता न्यायाधीशाच्या रूपातील गणराया यंदा झंवर परिवाराच्या घरी अवतरले आहेत. देखावा साकारण्यासाठी डॉक्टर भूषण झंवर, डॉक्टर प्रिया झंवर व त्यांची मुलगी पलक यांच्यासह त्यांच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले आहेत. आपल्या मनातील श्री गणेशा जागृत झाला पाहिजे, समाजातील बांधवांनीच एकमेकांना मदत केली पाहिजे, हा या देखाव्यातील मूळ उद्देश असल्याचे डॉक्टर भूषण झंवर यांनी सांगितले. केसरीराज Live, Jalgaon.
नमस्कार, मी डॉक्टर भूषण झंवर, साईलीला ॲक्सिडेंट हॉस्पिटल, प्रतापनगर, जळगाव. दोन हजार अठरापासून आम्ही गणपती वेगवेगळ्या थीमने स्थापन करत आहोत. आमच्या घरामध्येच आम्ही वेगवेगळा विषय घेऊन गणपतीचा देखावा सादर करत असतो. यावर्षीही तसाच एक सध्याच्या जे करंट विषय आहेत तिच्यामध्ये आम्ही देखावा सादर केला आहे, जेणेकरून समाजामध्ये जनजागृती व्हावी. सध्याचा सगळ्यात मोठा विषय जो होता की नीटमध्ये मुलांचे जे हाल झाले तो विषय, आरजीकर मेडिकल कॉलेज कलकत्त्यामध्ये जे झालं ते, बदलापूरमध्ये लहान मुलीवर जे घटना घडली त्याबद्दल, या सर्व विषयांवर सर्व लोक हे आम्ही एक कोर्ट स्थापन केलेलं आहे आणि कोर्टामध्ये न्यायाधीश म्हणून स्वतः गणेशा आहेत आणि केस लढवण्यासाठी दिग्गज वकील म्हणून आम्ही मूषक राजांना ठेवलेलं आहे.
सर्व प्रजाजन हे कोर्टामध्ये काय निकाल लागेल याच्यासाठी वाट बघत आहेत. मेन थीम ही आहे की हे सर्व करून जनजागृती व्हावी आणि जनजागृती होऊन प्रत्येकाच्या मनामधला गणेशा जागृत व्हावा आणि तो गणेशा जागृत होऊन त्याच्या आजूबाजू जर काही चुकीचं घडत असेल तर त्याच्या विरुद्ध त्याने लगेच आवाज उठवावा. म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये गणेशा स्थापन व्हावा ही आमची संकल्पना आहे. आणि जर ह्या पद्धतीचं घडलं तर ही आपल्या गणपतीला खरोखर एक मोठी प्रार्थना होईल, हा आमचा एक संकल्प आहे. कारण कधीही गणपती स्वतः तुम्हाला मदतीला येणार नाहीये, तुम्हाला स्वतःला तुमच्यामधला गणपती जागृत करायचा आहे आणि समाजामध्ये बदल घडवून आणायचा आहे. यासाठी आम्ही ही छोटीशी प्रस्तुती केलेली आहे.
वंदीन चरणा डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजे, भावे ओवाळी मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम राम राम.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.